नमस्कार मंडळी, मी अंकिता स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर यात्रेचा दुसरा दिवस आहे आज, म्हणजे संक्रांतीचा दुसरा दिवस. आम्ही सगळं घरातलं आवरून वगैरे 10 वाजता आमच्या जुन्या मळ्यात गेलो होतो. तिथे जुन्या आजी आजोबांचं मंदिर आहे छोटंसं, तिथे दर्शन घेण्यासाठी डोलोला घेऊन गेलो होतो. हे बघा, हे जे झाड दिसतंय समोर, तिथे छोटंसं मंदिर केलेलं आहे त्यांचं. सो आता तिथे आम्ही दर्शनाला चाललो आहे. डोलो आणि आजी, डोलोची आजी पुढे गेलेले आहेत. हे बघा, हे छोटंसं शेड केलेलं आहे ना, तिथेच मंदिर आहे छोटंसं. तर डोलो आणि तिची आजी मस्त दर्शन घेत आहे. मग मी आले आहे पाठीमागून. मी हळूहळू आले शूट करत करत, त्यामुळे वेळ झाला. आणि डोलोचे बाबा अजून मागेच आहेत. हे बघा, डोलोने आणि आजीने छान दर्शन घेतलं. आणि इकडे जो आहे गहू लावलेला आहे. हे बघा, आई तिकडे गेला होता जरा बघायला. आणि बघा, इकडे गाडी लावलेली आहे. हा दुसरा मळा आहे, जिथे आम्ही राहत नाही तो मळा आहे. या मळ्यात डोलोच्या बाबांचे मोठे काका राहतात. आणि इकडे जे झाड दिसते समोर, त्याला काहीच पानं वगैरे नाही आहे ते झाड. तिथे म्हसोबाचं छोटंसं मंदिर आहे. हे बघा, हे जे समोर लोक जे चाललेले आहे ते सगळे तिथे यात्रा करणार आहेत. यात्रा म्हणजे जत्रा असते, नॉनव्हेज करतात सगळीकडे, पण ह्या वर्षी आम्हाला जत्रा करायची नव्हती, त्यामुळे मग आम्ही गोड नैवेद्य केलेला होता काल. आणि कालच नैवेद्य वगैरे ठेवले, पण आज आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत. हे बघा, दर्शन वगैरे झालं, आम्ही रिटर्न चाललो आहे. अजून एका देवीच्या मंदिरात जायचं होतं. तेव्हा मी बघत होते आजी इकडनं येईल तिकडनं येईल, पण मी जिकडे कॅमेरा करत होते त्याच्या ऑपोजिट चालत होत्या दोघी. हे बघा, नंतर आलो देवीच्या मंदिरात. हे देवीचं मंदिर घराच्या जवळच आहे. हे बघा, छोटंसं छानसं मंदिर आहे. त्यानंतर आम्ही घरी गेलो, जेवणं वगैरे केले. आज आमच्याही घरी मटणाचा बेत होता, कारण दुसरा दिवस होता, पाहुणे वगैरे नव्हते, पण मग असंच घरी घरच्यांसाठी केलेलं होतं. त्यानंतर दुपारी 4 वाजता यात्रेत गेलो, दर्शन करून तसंच आम्ही निघणार होतो. त्यामुळे बघा, दर्शन वगैरे झालं, पण डोलोचा हट्ट काही संपत नव्हता की मला इथे याच्यात खेळायचं आहे म्हणून. तिला जरा बरं नव्हतं म्हणून आम्ही नाही नाही म्हणत होतो, पण शेवटी तिने तिचा हट्ट पूर्णच केला. हे बघा, थोडंसं खेळली ती त्याच्यामध्ये आणि इकडे तिकडे फिरली, थोड्याफार वस्तू घेतल्या. आणि डोलोच्या बाबांना काम असल्यामुळे आम्ही खूपच गडबडीत यात्रेतून निघालो. यावेळेस काहीच यात्रेत जास्त फिरता आलं नाही आणि डोलोची पण तब्येत इतकी काय ठीक नव्हती, त्यामुळे आम्हीच जास्त जास्त तिला फिरवलं नाही, कारण खूप गर्दी होती, धूळ वगैरे खूप उडत होती, त्यामुळे म्हटलं नकोच तिला फिरवायला. आणि मग ती एक तर तिला फिरवलं की मग तिचा खूप हट्ट असतो की मला हे घेऊन द्या, ते घेऊन द्या, मला हे खेळायचं ते खेळायचं.
नंतर तिला फक्त तेवढं खेळवलं, प्रसाद घेतला, थोडासा खाऊ घेतला, वाटण्यासाठी थोडा प्रसादही घेतला सोबत. आणि हे बघा, मस्त असे स्टॉल लागलेले होते. त्यानंतर आम्ही लगेचच निघालो, तरी आम्हाला वेळच झाला होता, संध्याकाळ झाली होती निघता निघता, तरी गडबडीत निघालो. आणि मी मागेच बसले होते, खूपच जास्त डोकं दुखत होतं आणि डोलं पण खूप त्रास देत होती, त्यामुळे म्हटलं बसा मागेच शांततेत. मग इकडे बघा कसं करत होती. आणि हे आमचा खाऊ, इकडे मागे सगळं बॅग वगैरे, डोलोच्या खेळण्या, प्रसाद सगळं काही ठेवलेलं होतं. या पिशवीत भाजीपाला, घरून जाताना फुल गाडी लोडेड असते, भाजीपाला, कांदे, लसूण सर्व काही असतं. आणि बघा कशी संध्याकाळ झाली होती, खूप पावसाचं वातावरण झालं होतं, असं वाटत होतं की पाऊस झालेला आहे इकडे, इतकं डेंजर वातावरण होतं. त्याने अजूनच माझं डोकं खूपच जड पडलं होतं, खूप दुखत होतं. तरी आम्हाला पोहोचायला 6:30 वाजले होते. त्यानंतर इतकं डोकं दुखलं ना, मग गोळ्या घेतल्या, थोडंसं जेवण केलं आणि झोपले ना, असा संपवला आजचा.